केकती शहापूर ग्रामपंचायत येथील सैनिक नगर या ठिकाणी उपसरपंच प्रकाश घोरपडे यांच्या प्रयत्नातून ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. शहापूर केकती ग्रामपंचायत येथील सैनिक नगर या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा प्रश्न उपसरपंच प्रकाश घोरपडे यांच्या विशेष प्रयत्नातून अखेर मार्गी लागलाय. प्रकाश घोरपडे यांनी कायमस्वरूपी आणि नियोजनबद्ध विकास कामांना प्राधान्य दिलं असून मूलभूत प्रश्नांपासून विकास कामे हाती घेत प्रश्न मार्गी लावले जात आहेत. दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर व्यावसायिकरण तसेच रोजगार निर्मिती वाढण्यास मदत होत असते. केकती शहापूर भागाला विकास कामातून शहरीकरणाचं रूप प्राप्त होत आहे. त्यामुळेच या भागात नागरिकांच्या वसाहती मोठ्या प्रमाणात वाढू लागल्यात, असं प्रतिपादन ग्रामपंचायत सदस्या अरुणा कांबळे यांनी केलंय. केकती शहापूर ग्रामपंचायतीत सैनिक नगर या ठिकाणी उपसरपंच प्रकाश घोरपडे यांच्या प्रयत्नातून ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी सरपंच सोन्याबापू खोमणे, माजी सरपंच अरुणा कांबळे, नाना कांबळे, उपसरपंच प्रकाश घोरपडे, अनुप चव्हाण, अनिता चव्हाण, शंकर बोर्डे, प्रशांत बोर्डे, नंदा बोर्डे, विकी पवार, संदीप साळवे, नाथा अरुण, बापू पवार, बालित सर आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना उपसरपंच प्रकाश घोरपडे म्हणाले, शहापूर केकतीमध्ये शेवटच्या घटकापर्यंत सरकारच्या योजना घेऊन जाण्याचं काम प्रामाणिकपणे केलंय. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा असून हा भाग नव्यानं विकसित होणारा भाग आहे, तर या भागाचा ड्रेनेज लाईनचा प्रश्न महत्त्वाचा असून तो मार्गी लागावा यासाठी केकती शहापूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून कायमस्वरूपी आणि नियोजनबद्ध ड्रेनेज लाईनचा प्रश्न पूर्णत्वाकडे जात आहे. विकास कामात आम्ही कधी पक्षीय राजकारण करत नाही. रस्त्याचा विकास हाच नागरिकांना प्रगतीकडे घेऊन जाण्याचं काम करत आहे. यासाठी आम्ही सर्वजण विकास कामांसाठी कटिबद्ध आहोत, असं उपसरपंच प्रकाश घोरपडे यांनी सांगितलं.
शहापूर केकती ग्रामपंचायत वार्ड क्रमांक दोन सैनिक नगर या ठिकाणी उमाप घर ते नाथा अरुण या घरापर्यंत आपण नवीन ड्रेनेज लाईनचे काम सुरू केलेले आहे. इथून पाठीमागे व इथून पुढच्या काळातही अनेक विकास कामे करून या सैनिक नगरला एक विकसनशील नगर या पद्धतीने आपण काम करत आहोत. इथून पुढच्या काळात ड्रेनेज लाईन असेल, रस्ता काँक्रिटीकरण असेल, पथदिवे असतील व अनेक प्रकारचे विकास कामे यशवंत नगर असेल, सैनिक नगर असेल व सर्व केकती शहापूर ग्रामपंचायत या सर्व प्रभागात आपण काम करणार आहोत. हे काम पाहून लोक अतिशय आनंदी होत आहेत व भविष्यात प्रत्येक प्रत्येक ठिकाणी प्रत्येक लोकांपर्यंत काम पोहोचवून एक आगळी वेगळी दिशा आपण या सैनिक नगर शहापूर केकतीला देणार आहोत. धन्यवाद.
शहापूर केकती ग्रामपंचायत माजी सरपंच अरुणाताई कांबळे. आज आमचा ड्रेनेज लाईनचा विषय आज सं संपन्न होत आहे आणि य- उमाप घर ते नाथाभाऊच्या घरापर्यंत ड्रेनेज लाईन होत आहे आणि तिकडं घोडके घर ते अं, ते पण नाथाभाऊ नाथाभाऊच्या घरापर्यंत होत आहे. आणि आम्हाला नवीन सरपंच लाभले आणि त्यांनी आमचे कामं आमच्या शब्दाला मान देऊन इथले नालीचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न हे तीस वर्षापासून रेंगाळत होते. आता हे काम आमचे सुरळीत चालले तर आणि सुरळीत होणार आहे.
आज सैनिक नगर में ड्रेनेज लाइन चालू शुरू हुई है. इसके लिए हम सबसे पहले जो नए सरपंच है उसका बहुत बहुत धन्यवाद देते हैं और उमा के घर से लेके नाथा बैंड वाले के यहाँ तक ये उमा ये पाइपलाइन जा रही है, जो तीस साल से इस, इस गांव में कुछ नहीं हुआ, वो आज शुरू होने जा रहा है. इसके लिए हम नए सरपंच और जितने भी सम्मानीय सदस्य हैं, मेंबर हैं, उन सबका धन्यवाद देते हैं. Thank you.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.